तर तिकडे कल्याणमध्ये कल्याणजवळील आंबिवली परिसरात धक्कादायक प्रकार घडलाय. अघोरी विद्येच्या नावाखाली भोंदू बाबाचं मुलीशी अश्लील चाळे झाले. भोंदूबाबा अरविंद जाधव खडकपाडा पोलिसांच्या ताब्यात आहे. कल्याणजवळच्या आंबिवली परिसरात हा धक्कादायक प्रकार घडलाय. अघोरी विद्येच्या नावाखाली भोंदूबाबाने मुलीशी अश्लील चाळे केलेत आणि या प्रकरणी भोंदूबाबा अरविंद जाधव याला खडकपाडा पोलिसांनी ताब्यात घेतलंय. कल्याणजवळच्या आंबिवली परिसरात ही धक्कादायक घटना घडली आहे. अघोरी विद्येच्या नावाखाली भोंदूबाबाने मुलीशी अश्लील चाळे केलेत. यावर अधिक माहिती देत आहेत आपल्यासोबत आपले प्रतिनिधी अमजद खान आहे. अमजद, कल्याणजवळच्या या आंबिवली परिसरात हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे, का अधिकचे अपडेट्स आहेत?
दीपाली, कल्याण नजीक आंबिवली परिसरात एका भोंदू बाबाकडून एका तरुणीवर अत्याचार करण्यात आला होता आणि त्या बाबाने या मुलीसोबत जे प्रकार केला होता त्या प्रकरणात खडकपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता, मात्र अटकेची कारवाई झाली नव्हती. आता या प्रकरणात खडकपाडा पोलिसांनी बाबा अरविंद जाधव याला अटक केली आहे आणि सोबतच जे जादूटोणा आणि जादूटोणा अंतर्गत जे कलम जे पोलिसांनी लावले नव्हते, आता त्या कलमात वाढ करण्यात आली आहे. सध्या या बाबा विरोधात कठोर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. दीपाली.
नक्कीच, धन्यवाद अमजद आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तर या प्रकरणी भोंदू बाबाला आता पोलिसांनी ताब्यात घेतलंय.